वाव, मला पण खूप आवडतं.
मी घेऊन जाऊ?
<laughs>
काय सुंदर रंग आहे यार.
छान वाटेल तुला, आपण ट्राय पण करून बघू शकतेस. तुला दाखवू का?
हा काय प्रकार आहे?
कितीला आहे साडी?
बापरे, 5.5. मेरे को लेना है. अच्छा, ह्याला पूर्ण प्रिंट आहे.
येस, ऑल ओव्हर आहे.
मी नेसल्यावर आता ती 25 लाखाची झाली.
25 लाखाची झाली. यस.
उगाच शायनिंग.
ही कितीची आहे?
375, 3,75,000.
काय आहे पण ह्यात वेग?
ही हप्त्यावरच घ्यावी लागेल.
<laughs>
हे केवढी सुंदर आहे,
वाव, किती सुंदर साडी आहे ना ही.
केवढं सुंदर आहे. आणि याचं हे बघ, हे खूप हा बायकांना सेल माहित आहे ना, खूप गर्दी होणार आहे.
कपडा पण छान आहे. <laughs>
आणि नेमकं तुम्ही सणांच्या वेळेला काढलाय सेल, जोरदार जोरदार होणार आहे सेल.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी एका माझ्या लाडक्या मैत्रिणीला आणि अभिनेत्रीला घेऊन चालली आहे साड्यांची Shopping करायला. तर आता माझ्या पहिल्या थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं तुम्हाला कळालंच असेल कोण आहे माझ्यासोबत. तर सगळ्यांची लाडकी आणि पर्सनली माझी फेवरेट आणि माझी लाडकी, जी अख्ख्या महाराष्ट्राला खळखळून हसवते, अशी vanita kharat. खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये.
Hello, hi, thank you, thank you.
कशी आहेस?
मस्त, खूप छान वाटतंय. मी खूप वर्षांनी मी इंटरव्ह्यू, पण हा इंटरव्ह्यू नसणार आहे, हे मज्जा फन सेगमेंट असणार आहे, त्यामुळे मला मज्जा येणार आहे.
धम्मल. येस येस. आणि तुला सगळ्यात म्हणजे साड्यांची खरेदी करायची आहे आज.
माझा खूप आवडीचा आणि खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे मी खूप मजा करणार आहे.
बरं, आपण दादरमध्ये आहोत आणि दादरमध्ये आपण बघूया की कुठे छान साड्या मिळतात. तुला कशा कशा टाईपच्या साड्या बघायच्या आज?
कशा टाईपच्या साड्या, एकतर कुठल्याही टाईपच्या साड्या मला आवडतात, पण आत्ता सण येणार आहेत तर आपण एक पैठणी आणि पैठणीमधले काहीतरी प्रकार एक्सप्लोअर करूया.
चालेल, पैठणी, सिल्क वगैरे आपण सगळं बघूया. सो आपण बघूयात कुठे छान ऑफर आहेत आणि कुठे छान छान आहेत.
येस,
इकडे भरपूर दुकान आहेत, सो आपण बघूयात. चल बघ, आता ना पानेरीमध्ये वाटतं सेल सुरू आहे 40. वाव, हे बघ, 40%चा सेल सुरू आहे आणि मला वाटतं आपण पानेरीमध्ये जायला हवं.
40%.
मी भरपूर सेलिब्रिटींना हे दुकान यासाठीच सजेस्ट करते कारण इथं खूप सुंदर साड्या पण मिळतात आणि सेल पण सुरू आहे. चल बघूया.
बा,
वाव, आता आपण तुला कुठे काय काय आवडतं ते सांग, मग आपण तिथे थांबत थांबत जाऊ.
मला सगळं आवडतंय.
<laughs> एक नंबर.
वाव,
हे बघ, तुला मला वाटतं की तुला अशा साड्या पण आवडतात का? सिम्पल.
ऑफकोर्स आवड. हो हो, नक्कीच.
आपण बघूया तिथे पण एक दोन साड्या. हे बघ किती सुंदर साडी.
एवढं मोठं माझं वॉर्डरोब असलं पाहिजे.
<laughs> बघ कोणती आवडते सांग.
एवढं सुंदर आहे.
अशा पण सिम्पल सिम्पल छान वाटतात ना.
हो,
तुला कॉटनच्या मोस्टली. हा, हे बघ कॉटन.
येस, माझा आवडता प्रकार. केवढा सुंदर आहे.
तुला माहितीये मी एका ठिकाणी 2-2 तास काढू शकते, एवढं आवडतात मला साड्या.
<laughs>
आणि पानेरी मी खूप लहान असल्यापासून बघतेय, कारण मी वरळी कोळीवाड्यात राहते.
अच्छा.
सो पानेरी एवढा ओळखीचा आहे माझ्या, पण मी आतमध्ये येऊन एवढं एक्सप्लोर नाही केलं जेवढं आता आपण करू. सुंदर रंग आहे ना.
खूप सुंदर आहे.
आणि ह्या साड्या ना असं असं हा, आणि पटकन असं साधं काहीतरी इव्हेंट आहे, फंक्शन आहे आणि पटकन अंगावर घेतलं ना खूप सुंदर दिसतं याला, छान हे केलं तर.
अंगाला चापून चोपून बसतात ग, खूप सुंदर. अशा सिल्क मध्ये वगैरे पण आवडतात का तुला?
हो,
तुझ्यावर छान वाटत.
कॅज्युअल इव्हेंटला.
ज्या ज्या तुला आवडतात त्या साईडला ठेवल्यास तरी चालेल.
हा बघ ना, सिम्पल आहे पण ते नेसल्यावर इतकं त्याचं एलिगंट वाटतं ना ते. बघ ना, सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे.
वाव, खूप सुंदर आहे.
ही आपण बाजूला ठेवू शकतो ना.
ही साईडला काढून ठेवा.
हा, अजून पुढे फिरूया.
ठीक आहे, आपण पुढे जाऊयात अजून तुला बघायच्या ते.
हा चल पुढे जाऊया, नाहीतर आपण इकडेच राहू.
<laughs>
इथे काय काय प्रकार आहे?
हे 40% आहे.
हे 40% आहे का?
हा,
3500.
अच्छा, 3500 वर 40% ऑफ.
40% म्हणजे 2100ला पडेल.
वाव, ए सुंदर आहे का साडी ही?
ओ, आणि सुंदर आहे.
त्याच्यावर मरून कलरचा ब्लाऊज वेअर केला ना, खूप छान वाटेल.
हा ग, हा ना, असं पटकन आपल्याला असं पटकन कलर हा लक्षात येतो ना.
होय ना?
हा गोल्डन आहे की सिल्वर आहे? गोल्डन आहे.
गोल्डन गोल्डन. आणि याच्यावर मरून कलरचा ब्लाऊज वगैरे घातला तर खूप सुंदर वाटेल.
मिक्स मॅच केलं तर सुंदर दिसेल.
मिसमॅच केला तर. येस.
बायकांना सेल माहित आहे ना, खूप गर्दी होणार आहे.
<laughs>
आणि नेमकं तुम्ही सणांच्या वेळेला काढलाय सेल, जोरदार जोरदार होणार आहे सेल.
पूर्ण टेम्पल बॉर्डर आहे, बुट्टी वगैरे पण छान.
वाव, मला पण खूप आवडत.
मी घेऊन जाऊ?
<laughs>
काय सुंदर रंग आहे यार.
छान वाटेल तुला. आपण ट्राय पण करून बघू शकतेस. तुला दाखवू का
हा काय प्रकार आहे दादा? हा ह्याचं काय म्हणजे ह्याचं पण हे
हे पैठणीमध्ये
कोणती पैठणी? कोण
सेमी पैठणी की?
300,
अच्छा, काय सुंदर रंग आहे यार.
3500.
खूप सुंदर आहे ना, आणि त्याच्यावर सिल्वर असल्यामुळे काहीतरी वेगळं वाटतंय.
हा, आपण ही ड्रेप करून बघू शकतो.
पैठणी सिल्वर मध्ये. हो हो, हा चालेल ना. तिला ड्रेप पण करायचं असेल तर आपण करू शकतो.
बघ ना, केवढा सुंदर रंग आहे आणि खूप रिझनेबल आहे ही.
खूप सुंदर वाटतंय तुझ्यावर.
ही हवी आहे मला. ही मी कोणाला तरी गिफ्ट करेन, <laughs> माझ्या आईला करेन. ही बाजूला ठेवा. खूप सुंदर आहे यार, ही खूप सुंदर आहे. आणि याच्यावर तर ते नेहमी बघ ना आपण गोल्डन वेअर करतो, तर ह्याच्यावर सिल्वर आणि छान दिसेल.
सिल्वर करू शकतेस तेच. वाव, किती सुंदर साडी आहे ना ही.
केवढं सुंदर आहे. आणि याचं हे बघ, हे खूप, हा हा पण पैठणीमध्येच येतो.
कपडा पण छान आहे.
खूपच सुंदर आहे ही.
आपण जाऊया पुढे.
हो ना, छान वाटेल ना.
हो, सुंदर वाटेल तुझ्यावर.
ह्याच्यात कलर काय आहे?
हे सिंगल सिंगल कलर, त्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत याचे.
हा पण बघ ना,
हो.
हे एक डिझाईन आहे.
हा चांगला आहे ना त्याच्यापेक्षा.
हा सुंदर आहे पर्पल.
हा तर फुलणार नाही ना?
ट्राय करून बघा.
मला ना वाटतं नाही फुगणार ही साडी, नाही फुगत ना जास्त. ऑर्गॅन्झ आहे पण.
ही लावून बघू. हा मला मी
ब्लाऊज काढाय.
माझ्या साड्यांमध्ये ब्लाऊज नाही निघत. मला 6 मीटरच साडी लागते. अब जो है वो है. मस्त नेसवली हो तुम्ही, तुमच्या घरी टेन्शन नाही.
<laughs>
Thank you. बघ ना, खूपच सुंदर आहे.
खूप सुंदर वाटतंय.
काय करू,
हा, मला तरी असं वाटतं की ही एक साईडला ठेवूया आपण.
साईडला ठेवूया.
आपण आता वर जाऊयात.
केवढं मोठं आहे यार हे. मला आधी माहित नव्हतं.
हो, खूप मोठ.
मला वाटलं खालचा मजला, म्हणजे खालचा मजला जो आहे तेवढाच पानेरी आहे. ही सेमी आहे की
प्युअर आहे, प्युअर.
कसं ओळखायचं हो सेमी आणि प्युअर? तुम्हाला पण नाही माहिती.
हात मागावर.
एक्सपिरियन्स तुम्हाला घ्यावा लागेल, आम्हाला तर माहित आहे. मध्ये
ही कितीला आहे?
ही 48,000.
नंतर हे Patola, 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 Patola silk, yes, silk Patola.
ठीक आहे. पटोला पैठणी आहे का? Patola silk. Okay, Patola silk.
त्याच्यात प्लेन विथ बॉर्डर.
केवढा प्रकार आहेत, केवढे प्रकार आहेत यार साड्यांमध्ये.
खूप प्रकार आहेत साड्यांमध्ये. हळूहळू तिच्या डोक्यात तोंडात.
नाही नाही नाही, काही लक्ष आहे माझं.
नाही रे. सगळ्या प्रकारातली एक एक साडी तर आपल्याकडे पाहिजे ना.
हो.
पण 48,000ची साडी कशी?
घालायची हो,
हप्ते चालतात का?
चालेल ना. हप्ते चालू करू आपण. हप्ते नाही टायमाला वसुली चालू करायला लागेल. हे बघा, बेस्ट पटोला विथ पैठणी.
EMI वर सुरू करता तुम्ही? EMI वर आहे ना पानेरीमध्ये साडी?
नाही ग, EMI वरती साडी.
हो हो.
साड्या तुम्ही लेडीज लोकांना जेवढे ऑप्शन देणार ना तेवढे कमी असतात.
वाव. बरं, सगळ्यात महाग साडी कोणती आहे इथे?
आहे ना पैठणी आपल्याकडं
कितीची?
कितीची आहे?
7 लाखापर्यंत आहे.
बघू शकतो का 7 लाखाची दाखवा ना प्लीज एक.
हो, बघू शकतो.
ही कितीची आहे?
375, 3,75,000.
काय आहे पण ह्यात वेग?
ही हप्त्यावरच घ्यावी लागेल.
<laughs>
अरे, केवढी सुंदर आहे.
खूप सुंदर साडी.
याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन असतात आणि हे टोटल हँडमेड आहे मॅडम.
हातमागावरच्या आहेत का?
हे हातमागाचं हँडमेड आहे पैठणी. हे ते शिकारी पैठणी विथ ब्रॉकेट.
वाव, शिकारी पैठणी.
येस, हा
ह्याच्यावर जंगल असतं ना पूर्ण?
मी पहिल्यांदा ऐकलं शिकारी पैठणी.
तुला वाघ, चित्ते सगळं सगळं दिसतं, पोपट, प्राणी दिसतील.
ओ
आणि जी हेवी रेंजची पाहत होतो ना आपण म्हटले ना, ती ही साडी आहे.
किती?
5.5 lakh,
ही कितीला आहे?
बापरे, 5.5.
5.5.
मेरे को लेना है.
आपके लिए तो रखा है मॅम, लेके जाओ.
अरे thank you, खूप सुंदर आहे.
खूप प्रकार आहेत, वेगळे वेगळे प्रकार येतात त्याच्यामध्ये.
ही मला ट्रेप करायला मिळेल नाही?
Just shoulder not proper draping नाही होणार याला, सिल्क आहे ना ते, नाही प्रॉपर ड्रेपिंग नाही,
नाही होणार का?
शोल्डर वरती होईल ना?
शोल्डरवरती होईल.
काय रंग आहे बघ ना,
खूप वेगळं आणि सुंदर. 7.5 लाखाची कोणती आहे पण?
डिझर्व करते.
Six pure patola.
ही कितीला आहे? ह्याच्यावर 40% डिस्काउंट आहे का?
हा 25, 25 आणि 40.
40% डिस्काउंट किती होईल? किती होईल 40% डिस्काउंट?
तर काय मॅडम विचार करता तुम्ही? विचार केला तर कसं होणार?
बाबा 5 लाखाची साडी, 5 लाखाची साडी मी घेतली ना, मला घरी नाही घेणार.
मग सेलिब्रिटी लोकांनी विचार केला मॅडम, सेलिब्रिटी लोकांनी विचार केला साडी घेण्यासाठी, तर बाकीच्या लोकांनी काय करायचं सांगा?
बरं, 5 लाखाची साडी मी घेतली, वापरली आणि परत तुमच्याकडे 5 लाख देणार तुम्ही मला रिटर्न?
ही बघ, हा ते तेवढी स्कीम काढायची बाकी आहे लेडीज साठी आता आम्हाला, तेवढी स्कीम काढायची बाकी ठेवली बस.
मग कधी अशी गरज पडली तर 5 लाख रिटर्न केले तर 5 लाख द्याल ना?
हो ना, हो देणार ना.
की म्हणाल नाही नाही, कसं सोनं घेतल्यावर आपण ते परत ठेवतो पण गहाण वगैरे, तर तसं काय, असं काय स्कीम नाही?
हा नाही तसं साडी नाही ना, साडी नाही ना ठेवता येत.
सोन्याची जर असते ना.
ते सोनं आहे, ही साडी आहे हो.
अरे पण 5 लाख आहे ना,
आहे ना, पण त्याचं वर्थ पण तेवढं आहे, हँडमेड आहे. नेसल्यानंतर पण तेवढं वाव होतं ना, स्वतःला फील होतं की वा मी 5 लाखाची साडी घातले.
किती खप होतो याचा?
आहेत तुमच्यासारखे कस्टमर खूप आहेत घेणारे, घेणारे.
माझ्यासारखेच आहेत सगळे कस्टमर.
हा मग काय नॉर्मल लोक घेणार का सांगा मला? नाही ना, मग
ऑफकोर्स नॉर्मल लोकांना 5 लाखाची साडी, अरे अरे मी पण नॉर्मल, मला पण नाही झेपणार 5 लाखाची साडी. मला सांगते काय, मी घेईन पण मला घरात नाही घेणार, नाहीतर मी घेतलं असतं.
घेते घेणार ना.
शॉक बडी चीज आहे.
हो वो मेन होता, इम्पॉर्टंट वो है.
5 लाखाची साडी. अच्छा, ह्याला पूर्ण प्रिंट आहे.
हे ऑल ओव्हर आहे. मेन तर हे बघा, हे आहे ना टोटली हँडवर्क आहे, ते हँडलूम आहे पैठणी प्युअर, डिसेंट कलर आहे.
खूप सुंदर आहे, रंग पण खूप सुंदर आहे. मी नेसल्यावर आता ती 25 लाखाची झाली.
25 लाखाची झाली यस.
उगाच शायनिंग.
आणि तुम्ही घेतली तर ती 40 लाखाची होईल परत, मग 40ची होईल.
पण तुम्ही रिटर्न पण नाही घेतात ना एकदा नेसले की?
नाही नाही नाही,
जरा एवढं महागाचं गिफ्ट मला अजूनपर्यंत कोणी नाही दिलं, नको मला.
पानेरी आम्ही देऊ शकतो.
ओ ओ पानेरी मतलब दिलदार. खूप सुंदर, thank you. हा ही दाखव ना मला, ही वाईन कलर ना खालचा, वाईनच आहे ना की ब्लॅक आहे?
नाही, ब्लॅक आहे, ब्लॅक.
ओ
आम्हाला तिकडच्या साड्या घेऊन त्या काढलेल्या पैठणी बनारसी सगळ्या,
जॉर्जेट आहे भाई, छान म्हणजे छानच असली पाहिजे. किती मीटर आहे ही? किती मीटर असेल?
तुम्हाला पुरेल तेवढी आहे, टेन्शन घेऊ नका.
<laughs> प्राइस छान आहे का?
प्राईज नका पाहू मॅडम, साडी पहा चांगली.
नाही हो, माझ्यासारखी घेतील है ना
तुमच्यासारखे बोलते.
सॉरी, हा ब्लाऊज आहे,
साडी.
1 मीटर आहे, साडी पण नाही ना, इझिली होईल.
अगं प्राइस बघ.
22,500.
माझ
जॉर्जेट ना, प्युअर आहे ना.
नाही नाही घेणार मला घरी. हा खूप सुंदर आहे पण.
खूप सुंदर आहे ती साडी.
म्हणजे हा रंग निळा रंग.
ही बघा, ही प्युअर पटोला,
अच्छा,
तुला पटोला आवडते?
कलर कॉम्बिनेशन पहा, खूप सुंदर आहे.
इतकं नाही आवडत. छान आहे पटोला,
But not my type.
हे मस्त आहे. जॉर्जेट आवडते मला, पण जॉर्जेट इतक्या महाग काय?
प्युअर जॉर्जेट मागच आहे ना मॅडम, प्युअर आहे ना ते.
ही कितीला आहे?
20,000चे आहे, 40% ऑफ आहे त्याच्यामध्ये, 12,000ला पडेल. हे पटोला
मग हे कधी सांगणार? ही कितीला आहे?
ती नाही, ती आहे तेवढ्या 10% ऑफ आहे.
मग ह्याच्यात रंग दाखवा ना मला.
आहेत ना रंग, दाखवूया ना.
पण ह्याच्यात बांधणी काय आहे मध्ये?
काय जॉर्जेट बांधणी, ते बांधणी ते
नाही, मला फक्त जॉर्जेट हवी आहे.
फक्त जॉर्जेट देऊ तुम्हाला. हे पण बघा, मग आपण जॉर्जेट पण पाहूया.
तुला बांधणी बघायची आहेत का?
बंदेज आता ऑफर आहे, 40% ऑफ आहे बांधणीमध्ये,
बांधणी नाही, बांधणी
बांधणीवर.
म्हणून दाखवतो मी.
अच्छा,
हा बांधणी, पैठणी, बनारसी, हे बघा चेक्स मध्ये बांधणी.
नवरात्रीत घातली पाहिजे ही.
आणि ही पैठणी बघा 40% ऑफ मध्ये,
ठीक आहे.
हा रंग सुंदर आहे
छान कलर आहे, कसं ब्राईट कलर आहे ना, तर फोटोग्राफीला वगैरे सुंदर दिसेल.
फोटोग्राफीला.
येस, साड्या घातल्यावर महिलांना पहिला फोटो काढायचा असतो, सेल्फी काढायचे असतात.
आपल्याकडे बेबी पिंक कलर आहे पैठणीमध्ये.
हो सगळे कलर ते बघा, बेबी वरतीच आहे बघा तिथे, तो कलर ना, हा मिळेल ना.
बेबी पिंक किंवा हा पण ह्या बुट्टीमध्ये हवाय. बेबी पिंक किंवा असा ह्याच्यामधला लाईट शेड.
पानेरीमध्ये सगळं अवेलेबल आहे, तेवढे सगळं कलर कॉम्बिनेशन मिळणार.
म्हणून तर पानेरीमध्ये आलोय.
येस, मोर तिथून.
हा खूपच ब्राईट आहे ना येलो.
खूप जास्त. हा,
बेबी पिंक किंवा तसा लाईट शेड मध्ये, पर्पल लाईट मध्ये.
This is Banarasi pure.
Banarasi आवडतात.
लग्नात नव्हतं घेतलं ना, आता तरी घ्या.
<laughs>
नाही, तू नेसलेला ना शालू पण?
हा
नाही नाही,
शालू नव्हता?
लग्नात नाही घेतलं त्यांनी ना, तर आता घेऊ द्यात.
खूप डिझाईन आहे ग.
याच्यात वर्कवाले बनारसी आपल्याकडे आहे, इकडे 8500 पासून प्युअर स्टार्टिंग रेंज आहे, मग नो लिमिट 3 लाखापर्यंत आहे.
बनारसीची काय किंमत असते हो? ओके.
हे बनारसीमध्ये नवरी ब्राईटच दिसली पाहिजे, बनारसी कोण घालते, नवरीसाठीच असते ना मग.
बनारसीमध्ये असं सगळे ब्राईट कलर असतात ना? क्या बात आहे. खूप साड्या विकल्या जात असतील इकडे.
हा
हो.
मार्केटिंग मतलब जोरदार आहे. <laughs>
वस्तू पण आहे ना तसे, मग कपडा क्वालिटी आम्ही ते मेंटेन करतो मेन.
नाही नाही, वस्तू तर आहेच. किती वर्ष झाली हो पानेरीला?
तर 35 कंप्लीट झाले
बरोबर.
आमच्याकडे. मेन काय कस्टमरची सर्व्हिस आणि फॅब्रिक मेंटेन करतो आम्ही चांगलं.
नाही, खूपच सुंदर कलेक्शन आहे तुमचं, भयंकर सुंदर.
येस, पैठणीमध्ये फर्स्ट टाइम असं बनवलंय बघा, हे इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं बनवलंय असं.
हो,
पानेरीचं क्रिएशन आहे स्वतःच.
पहिला पहिला इन्स्ट्रुमेंट वर नजर नाही गेली माझी, पहिली प्राइस टॅग वर गेली.
प्राइस टॅग ते गेले. पैसे आपल्यासाठी असतात हो, वापरायचे पैसे
किती मस्त बोलला तो, इतकं इझिली बोललात. आपल्यासाठी असतात, वापरायचे पैसे.
असतात आपल्यासाठी. आपण कमवतो कोणासाठी? आपल्यासाठी.
नाही नाही, सुंदर आहे. मला ना साऊथ इंडियन साडी बघायची आहे.
बघूया तिथे, बघूया आपण.
माझं प्रेम साऊथ.
साऊथ.
मला ना असा चॉकलेटी रंग हवाय, मरून चॉकलेटी, त्या रंगाचं नाहीये माझ्याकडे काही.
सगळे मिळेल. हे बघा, हे टिश्यू. साऊथ म्हणलं की कांजीवरम फर्स्ट. कांजीवरम आलं, मग कांचीपुरम आलं, पट्टू साडी, हे बनारसी एकदम सॉफ्ट.
हा
हा मरून
हा, हे बघ ना फॅब्रिक बघ.
फॅब्रिक बघा ना, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट.
ही आपण ही ट्राय करूया.
ही मला लावून बघायची.
मग मजा आली?
खूप मज्जा आली. म्हणजे हा माझा खूप आवडीचा विषय आहे साड्या, त्यामुळे तू मला पुन्हा बोलवलंस तरी मी येईन. <laughs> मला एवढी मजा आली.
येस, आपण आता करूयात Shopping पुन्हा एकदा. पण आता मला वाटतं वनिताने भरपूर साड्यांची खरेदी केलेली आहे आणि मला खूप आवडली तुझी चॉईस साड्यांची, खूप सुंदर चॉईस आहे.
हो, yes, thank you, thank you.
आणि जो काही आता धमाका इकडे ऑफर सुरू आहे, सो तुम्ही सुद्धा इकडे लवकरात लवकर या. ह्या सेल सुरू आहे सध्या इकडे पानेरीमध्ये आणि अप टू 40%चा सेल सुरू आहे. लवकर या आणि इकडनं खरेदी करा. आता वनिताने खरेदी केलेली आहे, आपण जाऊया तुझ्या साड्या कलेक्ट करूया तिकडे. चल.
येस, चला.
तर हे तुला तुझ्या साड्या.
Thank you,
Thank you so much, thank you so much.
thank you,
आणि वनिता तुला thank you, तू लोकमत सखीमध्ये सहभागी झालीस आणि आमच्या ह्या सेगमेंटमध्ये चार चांद लावलेस आणि मज्जा आलेली आहे.
thank you.
So तुझी साड्यांची खरेदी मी पहिल्यांदा बघितली आणि साडी प्रेम सुद्धा पहिल्यांदा बघितलेलं आहे.
हो, साडी प्रेम, साड्यांचं कलेक्शन, माझ्याकडे खूप साड्या आहेत आणि सगळेजण म्हणतात की तुझं साड्यांचं कलेक्शन खूप सुंदर आहे. सो त्या कलेक्शनमध्ये आता ह्या साड्यांची भर पडलेली आहे आणि आता म्हणजे हे पण खूप सुंदर साड्या आहेत.
भर झालेली आहे.
सो पानेरीमध्ये यायला हवं. मी पहिल्यांदा आले पानेरीमध्ये, पण खूप सुंदर कलेक्शन आहे पानेरीचं.
वनिता, आमच्या या सेगमेंटमध्ये सहभागी झालीस आणि आमच्या या सेगमेंटला तू चार चांद लावलेलेस, त्यासाठी खरंच thank you so much आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you,
तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
thank you.